नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, MP Marathi टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केलेली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या म्हणजे भाजपचा जो पराभव झालेला आहे, या पार्श्वभूमीवर पवारांनी महिला, तरुण आणि शेतकऱ्यांसाठी लाभ जाहीर केलेला आहे. 5 जणांच्या कुटुंबाला महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 2024 अंतर्गत दरवर्षी 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. मित्रांनो, योजनेबद्दल आणि याचा लाभ कसा मिळवायचा याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो आज. तर मित्रांनो, हा आहे GR मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरची मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे मित्रांनो. तर पाहूया याच्यामध्ये सविस्तर माहिती काय काय दिलेली आहे. सर्वात प्रथम पाहू आपण प्रस्तावना. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, तसेच देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 2016 मध्ये सुरू करण्यात आलेली होती. मित्रांनो, ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही कोणी कोणी लाभ भेटला नसेल त्याचाही लाभ घ्यायचा आहे मित्रांनो. तर सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे मित्रांनो. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेस तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी हे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवितात असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहे मित्रांनो. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन 2024 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये शासन निर्णय काय दिलेला आहे मित्रांनो, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याला कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत करून देण्याचा निर्णय शासन सरकारने घेतलेला आहे मित्रांनो. त्यालाच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना हे राबविण्यात येणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये लाभार्थ्यांची पात्रता काय आहे? सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे मित्रांनो. महत्त्वाचा मुद्दा आहे, जी गॅस जोडणी तुमची असणार आहे ती महिलेच्या नावानेच असणे आवश्यक आहे मित्रांनो. सध्या स्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असणार आहेत मित्रांनो. ज्यांच्याकडे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा गॅस आहे तेच ह्याच्यामध्ये लाभार्थी असणार आहेत मित्रांनो. त्यानंतर तिसरा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जे पात्र झालेले आहेत त्यांना या योजनेचा फायदा घेता येणार आहे मित्रांनो. त्यानंतर एका कुटुंबात म्हणजे रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेचा पात्र असणार आहे मित्रांनो. त्यानंतर सदर लाभ केवळ 14.2 किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस धारकांनाच अनुज्ञेय असणार आहे मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, योजनेच्या कार्यपद्धती काय आहे ते आपण जरा पाहू आता मित्रांनो. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरण कार्यपद्धती काय आहे हे आपण पाहणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण हे तेल कंपन्यांच्या मार्फतच होणार आहे मित्रांनो. सध्या स्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 ही ग्राहकाकडून घेतली जाते. तदनुसार केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारे 300 सबसिडी ही थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होते. 300 रुपयाची सबसिडी आहे मित्रांनो, ती लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होते. त्याच धर्तीवर तेल कंपनीच्या राज्य शासनाकडून द्यावयाचे अंदाजे 550 रुपये, सॉरी 530 रुपये सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांची त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करायची आहे मित्रांनो. तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देण्यास येणार नाही मित्रांनो. त्यानंतर खाली मित्रांनो, लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडरचा तपशीलची प्रमाणित यादी तसेच तेल कंपनीस प्रदान करावयाच्या रकमेच्या शिफारस देयक वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करायचा आहे मित्रांनो. तर त्यानंतरच आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काय कार्यपद्धती आहे हे आता पाहणार आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे मित्रांनो. सदर योजनेस ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देण्यात येणार नाही आहे. त्यानंतर खाली दिलेले आहे मित्रांनो, खाली काय आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे रेशन कार्डनुसार एक कुटुंब म्हणजे तुमचे जे रेशन कार्ड आहेत त्यानुसार कुटुंब निश्चित करण्यात येणार आहे मित्रांनो. योजनेतील लाभार्थ्यांची दुरुस्ती होणार नाही याबाबतची दक्षता घ्यायची आहे. सर्व निकषांची पूर्तता करणाऱ्या लाभार्थीस आधार प्रमाणित अंतिम यादी ही आधार संलग्न बँक खात्या क्रमांकासह निश्चित करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर उपरोक्त समितीने निश्चित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबनिहाय माहिती नियंत्रक शिधावाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई जिल्हा पुरवठा अधिकारी अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी त्याची कार्यक्षेत्रातील तेल कंपन्यांना द्यायच्या मित्रांनो. त्यानंतर खाली आहे मित्रांनो, सदर योजनेचा प्रभावी अवलंबन जे आहे ते इथं तक्ता दिलेला आहे, ते पदनाम दिलेले आहे आणि समितीमधील पदनामे काय आहे ते इथे दिलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर इथे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी होणारा खर्च जो काय दिलेला आहे तो इथे दिलेला आहे मित्रांनो. तुम्ही GR मी लिंकमध्ये देणार आहे, तो GRमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि सदर जो शासन निर्णय मित्रांनो www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जी काही माहिती दिली आहे ती तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओ.